अगं ती झिंज्या जरा बांध की दाव्यानं फडक्यानं गुंडाळून जरा.
ए झिंजा पिंजा म्हणा नाही, ती नीट बोला येत नाही का? केस म्हणा येत नाही ते काय?
अरे रोज आणा पाण्यात केस पडते अगं, तसंच खायचं अगं, कसं तुला कळतं का काय जरा?
कुठं निघला ना पाण्यात केस उगं लागला कालवा करायला.
अगं टीच बरं आहे ते, त्याला जे आता मागणं फिरवते, आता वरनं फिरवते, आता इकडे टाकते.
हा, नाद करत नाही माझ्या केसाचा.
अगं तशी त्याला लागते ती बी केस ग.
मग हातभर केसाची करायची नव्हती का? कशाला आला मग 17 पालत्या घालून माझ्यापाशी?
अगं तसा देखनाच होतो मी ग.
होय, देख ना होतो.
तुझं बघ नाक इथे 1.5 इंच आहे तर त्याला सारखं इकडून एकदा बघते आणि तिकडून एकदा बघते.
मग
अगं तुझ्यापेक्षा 10 पटीने चांगला देखना आहे मी, माहित आहे का?
दहा पटी नाही, त्यानंच गळून आला काय की माझ्याकडे बघायला मग?
अगं हे बघ.
लांब ती केसाची करायची होती तुमची, ढुंगणाच्या खाली पत्र लोळायची.
अगं ए ए अगं तू रानात गे तर सगळ्या तोंडाला फडकीन दावीच बांधून हिंडते की.
टिचभर टिचभर करताय.
एक दिवस तू चल की माझ्या संग रानात अशी बिन तोंड बांधता, बिन तोंड बांधता बघू मग कोण देखणार.
हा, लय देख नाही म्हणा.
अगं ते नुसतं डोळे दिसू दे, ते पाक त्याला फडक्यानं पाक तोंड गुंडाळते.
आम्ही आमच्याकडे कोणी बघून म्हणून आम्ही तोंड दाखतो व.
हवा तर जाऊ दे एवढी.
तुम्ही सोडता मोकळी आता, तुम्हाला बघायचं असेल तर ना चित्रपट दुसरं.
अगं ओरिजिनल कलर आहे आमचं, तसं नाही ग.
ओरिजिनल कलर आहे.
ओरिजिनल कलर आहे, कुठेही ढेकळा
तुम्हाला ते डोळे ह्याच्यातनं कवा दिसावं म्हणून तुम्ही तोंड मोकळी सोडता.
ढेकळात ना टाकला तर ओळखू यावं असा असतो आमचा.
ओळखू येतंय का?
हा.
आडूस आहे डुकरावणी, कशाला लागलाय बोलायला? माझ्या नका बरोबर तर आहे का तुम्ही?
ए बाय, तोंड बंद कर रे बाय, तुला काय म्हणायचे म्हणत
हा, मग कशाला माझ्या कचेरीला घालत असता व?
रामाधर्मा परत वाट वांगाळ बोलू मला.
मी लय देखना आणि मी लय देखना.
आणि ती झिंज्या तेवढ्या बांध स्वयंपाक करताना बघ बाई, फडक्याने बांध. तू जसं रानात जाताना फडकी बांधते ना, तशी त्याला आवळून आवळून बांध त्याला.
हा.
डिंक बिंक सिमेंट फिमेंट लावून निसटून देत ना.
सिमेंट लावल्यावर भाषी उडवायची कशी मी सिमेंट लावल्यावर?
तशी त्याला लागते ती ग बाई हं.
हा, मग कशी आहे ती?
नगय बाई, राम राम ओ बाई, जा तुम्ही ग रानात.
सकाळ सकाळ लागला उगा खवळायला इथं.